अभिनंदन आहे आणि आपले शाळेचं नाव सांगा आणि हे शाळेमध्ये आपण किती वर्षापासून कार्यरत आहे आणि शाळेमध्ये अ, पहिली ते कितीपर्यंत शाळा आहे त्याच्याबद्दल सांगा.
अ, माझं नाव दर्शन पाराशर. माझ्या शाळेचं नाव अ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाखेगाव. या ठिकाणी मी मुख्याध्यापक या पदावर दोन वर्षापासून कार्यरत आहे. माझ्या शाळेमध्ये अ, विद्यार्थ्यांसाठी विविध योजना ज्या शासनामार्फत राबवल्या जातात त्या सगळ्या योजनांचा लाभ आम्ही विद्यार्थ्यांना देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. माझी शाळा ही पहिली ते आठवीपर्यंत आहे. शाळेमध्ये विद्यार्थी संख्या एकशे पासष्ट आहे, मुलं मुली. त्यापैकी सत्याऐंशी मुलं आणि अठ्ठ्याहत्तर मुली माझ्या शाळेमध्ये हे विद्यार्जनाचं काम काम या ठिकाणी करतात.
तर आपल्यासोबत जे स्टाफ असते ते, ते संदर्भ सांगा, कोण कोण आहे स्टाफमध्ये?
आमच्या शाळेमध्ये ज्या ज्येष्ठ शिक्षिका आहेत आमच्या या शाळेचे, त्या यापूर्वीसुद्धा या गावातच त्यांनी नोकरी फर्स्ट अपॉइंटमेंट त्यांची त्र्याण्णवची इथलीच होती आणि त्यानंतरही बदलीने इथेच आल्या पुन्हा आणि त्यांचं कार्य फार मोठं शाळेमध्ये. आदरणीय सुरेखा जोशी मॅडम या माझ्या बाजूला बसलेल्या आहेत. त्यानंतर त्यानंतर आहेत आमचे मित्र आणि माझे सहकारी श्री जवाहरलाल दुर्गाराम चव्हाण, हे सुद्धा या शाळेमध्ये दोन हजार अठरापासून कार्यरत आहेत. त्यांचंसुद्धा विद्यार्थ्यांप्रती असलेलं प्रेम आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त अभ्यासाप्रती कसं त्यांना आकर्षित करता येईल याविषयी ते नेहमी प्रयत्नशील असतात, मेहनत घेतात. त्याचबरोबर हे एक राष्ट्रीय खेळाडू आहेत, महाराष्ट्र राज्यातर्फे सुद्धा त्यांनी खेळ व्हॉलीबॉलचे अतिशय सुंदर असे प्लेअर आहेत. विद्यार्थ्यांमध्ये खेळाची आवड निर्माण करण्याचं कार्य करतात आणि विद्यार्थ्यांचं नेहमी व्हॉलीबॉलची प्रॅक्टिस. मागच्या वर्षी आमच्या जिल्हास्तरीय ज्या स्पर्धा झाल्या होत्या, माननीय शिवसाहेबांनी आयोजित केल्या होत्या, त्यामध्ये आमच्या शाळेचे व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये पाच मुलं सहभागी होते एकूण खेळाडूपैकी आणि जिल्हा पातळीवर दुसरं पारितोषिक त्या विद्यार्थ्यांनी मिळवलं. विद्यार्थ्यांमध्ये खेळाची खूप चांगली आवड या ठिकाणी निर्माण झाली.
Thank you. Madam, आपण हे शाळेमध्ये किती वर्षापासून कार्यरत आहे आणि आपण अ, कोणती वर्गाला शिक्षण देतो त्याच्या संदर्भात पूर्ण माहिती.
मी इयत्ता सहावी ते मी इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गांना इंग्लिश आणि मराठी हे दोन विषय शिकवते. मी दोन हजार सन दोन हजार अठरापासून या शाळेत कार्यरत असून मला या शाळेमध्ये आज सात वर्ष पूर्ण झालेली आहेत. या अगोदर माझी फर्स्ट अपॉइंटमेंट याच शाळेतली होती. त्र्याण्णवला मी माझी फर्स्ट अपॉइंटमेंट होती. त्यामुळे इथले सर्व पाल्य आणि पाल्यांचे पालक जे आहेत ते देखील माझे विद्यार्थी आहेत. आमच्या शाळेमध्ये आम्ही विविध स्पर्धा परीक्षांसाठी विविध वेगवेगळे उत्कृष्ट असे उपक्रम राबवत असतो. त्यापैकी एक हा एक उपक्रम आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे स्वतःचे स्वगत आणि स्वतःच्या ज्या कला आहेत त्याला कलागुणांना त्यांचा वाव मिळण्यासाठी आम्ही हा एक उपक्रम सुरू केलेला आहे.
काय काय नाव आहे आपलं मॅम?
माझं नाव सुरेखा दिगंबरराव जोशी. मी प्राथमिक पदवीधर शिक्षक आहे.
Thank you ma'am.
नमस्कार, माझे नाव रेणुका विजय साबळे. मी आता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाखेगाव. आणि मला अ, चित्र काढण्याचं खूप आवडतं. माझी माझी ती कला आहे चित्र काढण्याची, माझ्या आवडीची. आणि मला अ, मला आणि मला चित्र काढण्याची मला माझे चि चित्र काढणे चित्र काढायचे शिकवलं म्हणजे श्री अ, श्री आदरणीय बोराडे मॅडम यांनी मला चित्र काढायचे शिकवलेले आहे.
कोणत्या वर्गात आहे तू?
बताओ बेटा, बताओ.
चल, thank you, धन्यवाद.
ठीक है, एक मिनट, एक minute.
चल हा ठीक.
Okay, thank you.
चल, आ जाओ, चल जा बेटा, जा निघा तुम्ही. चल.